नमस्कार दर्शको, मी स्वप्नील जाधव, Vedh Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या मंगळवेढा तालुक्यातील आंधळगाव या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadanvis आज येणार आहेत. मंगळवेढा आणि पंढरपूर विधानसभा मतदारसंघातील ज्या विविध विकास कामांसाठी उपमुख्यमंत्री येथे येणार आहेत व थोड्याच वेळात काय उद्घाटनाचा कार्यक्रम सुरू होणार आहे. तर येथील जे काही नागरिक आले त्या मतदारसंघातील, त्या नागरिकांकडून आपण काही मत जाणून घेणार आहोत. काय नमस्कार काका.
नमस्कार.
काय नाव आपलं?
महाडिक, विकास महाडिक.
गाव कुठलं?
मंगळवेढा.
बर, काय वाटतंय, कशाला आलं इकडं?
कार्यक्रम आलो आहे.
कशाला?
40-50 वर्षापासून जे रखडलेलं काम होतं,
पुढे
निधीच मिळत नव्हता आणि कामच होत नव्हतं, पुढेच सरकत नव्हतं, ते आज पूर्ण झालेलं आहे. आज सुरुवात झालेली आहे त्याची आणि आज काम चांगलं एक नंबर होणार आहे. निधी आलेला आहे, आता कामाला सुरुवात होणार आहे. त्यामुळं आता या 35 गावच्या पाण्याचा प्रश्न हळूहळू मिटतच जाणार आहे. आता इथं म्हणजे सुरुवात झालीच, त्याचंच उद्घाटन आहे आज इथं.
बर. बर, samadhan autade यांच्या कामाबद्दल आपल्याला काय वाटतं?
ते कर दादांनी तर आणला निधी हा, जे 40-45 वर्षात जे आलं नाही ते 2.5 वर्षात दादानं आणून दावला इथं निधी.
पुढे हां. बर. बर.
आणखी काय पाहिजे?
आता
अनेक प्रकारचे निधी आणले. सगळं सगळं मंगळवेढा तालुक्यात सगळं विकास कामाचं, पंढरपूर असो शहर, सगळं विकास कामाला भरपूर निधी आणला दादाने.
bhagirath bhalke म्हणते ही योजना ही नानाने आणलेली योजना आहे पाण्याची.
अहो, त्याचा पाठपुरावा तर केला की
त्याला आपल्याला आता सध्या तुम्हाला सांगतो, आतापर्यंत कधी जाहीर झालं का निधी, घोषणा झाली का कुठल्याही?
60 वर्षात काम झालं नाही ते ह्यांना दादानं केलं.
नव्हती झाली. आताही झाली, मस्त झाली, एक नंबर चांगलं झालं, काम चालू झालं आहे आता. म्हणजे आता हेच खरं म्हणायचं, दादानेच काम केलं म्हणा, दादानेच आणला आपला निधी.
बरं, यंदा परत आमदार होतील का?
गॅरंटी 100% ना, 101% आमदार होणार पुढे. समाधान दादाच आमदार होणार.
बर, परिचारकांनी जर साथ नाही दिली तर काय होईल?
कुणी साथ देऊ न देऊ, दादा हे आमदार होणार म्हणजे होणार. काळ्या दगडावर पांढरे.
जनतेची साथ भरपूर आहे.
कारण आता लोकांना कळलंय की दादासारखा माणूसच नाही आता कोण इथे. निधी आणणारा असो, विकास काम करणारा असो, गोरगरिबाला साथ देणारा असो, हे ओळखले आता. कसं आहे, कामावर माणूस कळतोच.
बर,
तसं दादांचं कामच आता असं झालंय, एक नंबर काम झालंय.
नमस्कार, काय नाव?
नमस्कार, युवराज काळुंगे, कचरेवाडी.
गाव कुठलं? कचरवाडी. 35 गावामध्ये येतंय का तुमचं?
आमचं गाव इकडं मंगाडीच्या जवळच आहे.
बर.
दादा 3 वर्षाचा आमदार झालं.
हां.
1 वर्ष दादा कोरोनात गेला, 2 वर्षात गगनभराने दादानं काम केलेलं आहे. त्यामुळे वन्स मोर आमचं दादाच होणार, samadhan autadeच होणार आहे, त्यात काय प्रश्न नाही.
बर, परत का भगीरथ दादांचं काम नाही का?
दादा
काय नानांनी कामं केलीत म्हणते, योजना ही नानांनी आणल्यात 35 गावात.
अहो, त्याचा पाठपुरावा यांचं सरकार आहे ना, हेच करणार आहे, दादाच करणार. दादासारखं धडाडीचा माणूस कोणा ना, दादाला सत्कार चालत नाही, काम पाहिजे दादापाशी.
हां. बर.
आता जी तरुण पिढी जी आहे दादाच्या मागं आहे सगळी, तरुण असो महिला असो सगळे.
बर.
आणि भाजप सरकारनं जेवढं काम केलं आहे तेवढं काँग्रेसनं 60 वर्षात काय केलेलं नाही.
बर.
काँग्रेसनं फक्त जातीपातीचं राजकारण केलेलं आहे.
फक्त भाजपनं काय केलं माहिती आहे का? देशात सुजलूम सुफलूम केला आहे देश.
आता भगीरथ भालकेने आत्ताच जन आशीर्वाद यात्रा काढली होती मंगळवेढा आणि पंढरपूर तालुक्यात, तर त्यांना भरपूर जनतेने प्रतिसाद दिला, त्याचा काही फरक पडेल का?
बर. अहो, जनता गावात आली येतच असते, कोण जर आला तर येतच असते, पण जनते मनातला जो आमदार आहे ना समाधान दादा जायचं, त्यात काय बाध नाही. 100%, 101% दादा येणार आहे इथं.
नमस्कार, काय नाव?
नमस्कार, बंडू जाधव, मंगळवेढा.
गाव कुठलं? बर, काय वाटतंय समाधान दादांचं विकास कामाचा आज उद्घाटन सोहळा आहे, त्याबद्दल काय वाटतं आपल्याला?
चांगलं आहे उद्घाटन. आता हे 35 गावाचं काम झाले, विकास होईल, बागायत होईल.
हम्म. हम्म. ही 35 गावची योजना ही भारत नाना भालकेने मंजूर करून आणली असं भगीरथ दादा म्हणतात. आता एक पत्रही सोशल मीडियावर व्हायरल होतंय, त्याबद्दल काय वाटतंय?
काय नाही, ते खोटं बोल पण रेटून बोल असं काम चालू आहे त्यांचं. त्यांनी असं पत्र असंच केले, खोटं बोलायचं, जनतेला फसवायचं, हे जे त्यांचं हे केलं नाही त्यांनी.
हम्म.
इलेक्शन पोटनिवडणुकीनंतर फिरकलीच नाही ती कसली.
हम्म.
लोकांच्या अडीअडचणी जाणून घेतली नाही, काय नाही. डायरेक्ट इलेक्शन लागल्यावर झाली परत.
हम्म.
आणि इलेक्शन लागलं असं अपप्रचार करायचा आणि फसवायचं लोकांना, असलंच काम आहे त्यांचं.
बर.
दादाचं काम आहे, दादा काम करते ती, मग लोकांसमोर येते ती.
बर, काय झाले मंगळवेढ्यात, काय काय कामं झाली तरी?
मंगळवेढ्यात आता रस्ते झाले, ते कॉन्क्रीट करून झाले समजा शहरात, अलीबोळातनं रस्ते, गटारीची कामं झाले, ते भरपूर निधी दिला दादा शहरात.
आल्यापासून निधी आले, भरपूर आले, चांगले चांगले निधी आले.
बर.
तालीम पण आमच्या गलीला दिली आहे 20 लाखाची.
बर.
समाज मंदिर निधी दिला आहे.
बर.
तर ब्रह्मपुरी, तालुका मंगळवेढा.
बर, काय समाधान दादांचं काम कसं वाटतंय? आज विविध विकास कामाचा उद्घाटन सोहळा आहे, उपमुख्यमंत्री devendra fadanvis आज येणार आहे.
समाधान दादाचं काम हे अनमोल आहे.
बर.
समाधान दादा जे केले ते आत्तापर्यंत कुणीच केलं नाही आणि पुढं कोणीही करणार नाही.
हम्म.
समाधान दादानं पंढरपूर तालुक्यात, मंगळवेढा तालुक्यात रस्त्याची कामं असू द्या किंवा कोणती विकास कामं असू द्या, पंढरपूरला आता सगळ्या शासकीय इमारत, शासकीय जे कामकाज आहे ते एकाच इमारतीत केले आलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
परत देवस्थानचा निधी म्हणा, परत बसस्टँडचं काम, शौचालयाचं म्हणा, भरपूर कामं केली आहेत.
हम्म. हम्म.
आता जे आपलं कर्जत कात्रा भंडारकवठे 166 जे हायवे आहे त्या हायवेचं कामसुद्धा आता मंजुरीला आलं आहे आणि आज त्या कामाचं उद्घाटन आहे.
हां. हम्म.
त्यामुळे समाधान दादा हे पुढचं भावी म्हणजे आमदारच आहे, यात काय शंका नाही.
काय नाव दादा?
हरी ठोंबरे, लेंडवे चिंचाळे.
गाव कुठलं? काय वाटतंय दादांचा आज विविध विकास कामाचा उद्घाटन सोहळा आहे, उपमुख्यमंत्री आलेत.
काय भारी वाटतं, या गावाला पाणी मिळणार आहे.
हां.
लय दिवस रखडलेला प्रश्न मार्गी लागणार आहे.
हां.
आनंदच होणार आहे.
बर, ही 35 गावची योजना ही भारत भालकेने निवडून आणली होती मंजूर करून, त्याचं फक्त श्रेय समाधान आवताडेने घेतलंय असं लोकांचा आरोप आहे.
मग इतके दिवस का म्हणजे योजना चालू झाली नाही, ते काय कारण होतं? आताच कामं चालू झाले.
हम्म.
भारत नाना होते आमदार तेव्हा कामं चालू झालं नाही, पाणी आलं नाही.
हम्म.
काय संबंध आहे त्यांचा?
हम्म.
दादांचं काम कसं वाटतंय?
एक नंबर काम आहे. अजून काय पाहिजे?
हम्म. हम्म. भगीरथ भालकेने आता जन आशीर्वाद यात्रा घेतली, त्याचा काय फरक पडेल का?
काहीच नाही पडणार ना, लोकच नव्हते ना त्यांच्या ह्याला.
हम्म.
आता बघा तुम्ही पब्लिक किती आहे काय, ह्याच्यावरून कळतेच की.
हम्म. हम्म. काय नाव काय आपलं?
औषध झुंटाप्पा कोळे, सिद्धापूर.
बर, कुठलं गाव? बर, काय कामं झालीत का? दादांनी कामं केलीत का? काय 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 कामं झाली?
हा, कामं केले ते. काय काय तिथे काय निधी दिलेत, काय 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 रोड बिड काय ते चालले.
बर. बर, आज ही काय विकास कामांचा उद्घाटन सोहळा, इथं भरपूर निधी आणलाय, त्याच्याबद्दल काय वाटतं?
नाही नाही, आता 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 काय आलं नाही.
हां.
पहिल्याच काय झालं झालं.
बर, samadhan autade काम कसं वाटतंय आपल्याला?
हां, बरं वाटतं आहे, चांगलं आहे.
बर. आणि नानांचं काम कसं वाटत होतं? भगीरथ भालकेंचं काम कसं आहे आता त्यांच्या मागं?
मग त्यांचं बी काम चांगलंच होतं, भगीरथ भालकेचं बी, नानाचं पहिला बी.
हां. हां. आता भगीरथ भालकेंचं काम कसं आहे?
आता ते आता कुठलं काय काम आहे तिथं, अजून कायच नाही की, खोला आहे ते.
हां. हां.
हां,
काम नाही काय भागात? आता जन आशीर्वाद यात्रा काढली होती त्यांनी.
आशीर्वाद यात्रा सगळी येणार जाणार, जत्रा असते, येणार जाणार, त्याला काय नाही.
हां. बर.
आता पुढं पुढं ते हे काय तर झालं, पुढं झालं तर होईल, नाही तर होईल, नाही होणार.
हम्म. आता मग मतदान कोणाला करायचं?
मतदान अवताड्याला,
बर.
मतदान अवताड्याचं आमचं आमच्या अवतार गटात आहे.
बर.
हां.